हाय फ्रेंड्स, मी तुमचं पुन्हा एकदा नवीनशा व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर मी शिवलेले ब्लाऊज डिझाईन मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर हे बघा, कटोरी ब्लाऊज आहे. इथं बाहेरला पण त्याला अशी डिझाईन केलेली आहे, बघू शकता. दोन्ही साईडने पाठीला पण अशी डिझाईन केलेली आहे. आणि ही नॉट. तर हा एक ब्लाऊज आहे आणि माझ्याकडे सेम दोन्ही ब्लाऊज पण तसेच आहेत. त्याला दोन जागेवर केलेला आहे डिझाईन. ती नॉट केलेली आहे. पाठीमागे बघा, गळा असा आहे, कटोरी आहे हा पण. तर हे दोघी सख्या बहिणीचे ब्लाऊज आहेत. त्यांनी सेमच शिवले, दोन सेमच साडी आणि सेमच ब्लाऊज इथं शिवलेले आहे. तर तुम्हाला कसे वाटले नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आपल्या चॅनलला नक्की करा. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.